अरे बाबा, मी मुलगाला सांगता का किती मला फिरायला तर माझे दोन गुडघ्यांचा.
कोण कोण अंग धावणार आहे? आई, अंग धावशील? ओके गाईस, तर बघू शकता किती सुंदर असा मंदिर आहे. वा. ओके गाईस, ते इकडे झोपायला आलेलं आहे. 200 100 200 100 बाबा चालू तिकडे. पोळा लाडताना तर लक्ष नाही रे बिचारा तर. अरे बाबा. ओके गाईस, तर ऍडजस्टमेंट चालू आहे. नानी, काय आहे विषय? पहिले महिला मंडळ बघा इकडं, गाड्या इकडे विकडं कुठं चालल्या काही माहित नाही. गोविंडे पण आहे, गोविंडे. अरे ये ना का घेतले? कंपल्सरी येत ना रे. ओके गाईस, तर चला निघलेलं आता. फुल जागा झालेली फुल. ज्ञानू कर. तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नव्या तुमचं स्वागत आहे. बघला असेल महिला मंडळ आमची निघलेली आज मुंबई फिरायला. आता पहिले जाऊ गोराई बीच. काय कुठं गोराई बीच? हो हो, वडापाव नाश्ता सुद्धा घेतलेला आहे. तर चला जाऊया आज महिला मंडळाला फिरून आणूया. आम्ही चाललो त्यांच्या बरोबर, ते बी आम्हाला चालवले आज. गँग मागे बघा पहिले सगळी गँग आहे. वडापाव घेतलेला आहे, खाना नाही
लेडीज पार्टी.
गँग झोपली. चला, एक गाडी अजून पुढं नागाणांची. चलो आता डायरेक्ट गोराई बीचला गेलो तिथंच भेटतो. चलो.
अरे बाबा, मी मुलगाला सांगता का किती मला फिरायला तर माझे दोन गुडघ्यांचा ऑपरेशन होते.
पोलीस आहे पकडले. शिरवा ये भाई, यांचा काय विषय काय माहित.
अरे उतारी आणलं.
ओके गाईस, बीच पोहोचलेलं बीच वरती. गोराई बीच, गोराई. सिस्टम आहे ना रे या. ओके गाईस, तर चला आता जाऊया समुद्र अंग धावाला. कोण कोण अंग धावणार आहे? आई, अंग धावशील का नाही तू?
धावीन धावीन.
हा.
कपडे बिपडे आणले मी.
हे बघ, तर बघ तनू तिकडे कपडे चेंज करायला लागला. ए चल रे बंद्या, लायसन नाही घेऊन येते.
हो ना, आवरे ना पहिले.
लायसन बाईकचा घेऊन आला ना, गाडी फोर व्हीलर. वा.
हा बीच पण मस्त मोठा आहे रे. राईड बीड आहेत तिकडे. ती बघ गाडी बीडी. चला रे अंग धावला. मग बारीक पोरांचीच मजा आहे इथे. बाबा, ही भिजली का रे? ही राईड.
ती बघा, ती राईड बघा तिकडे.
ए शिरवा, बाबा बाबा, हिची ती मजा आहे. ए ही मोदी पॅटर्न. तनू, यो मास्टर, यो खरा बीचमॅन आहे ग. चष्मा बिस्मा घालून. चकली टाइम चाललेला आहे. मग खाल्ला मी नाही चिवडा आम्ही. चला गाईज, केली थोडी मस्ती. आता मस्त जेवून घेऊ पहिले. पहिले पेट पूजा फिर काम तुझ्या. मग बघू पुढं. ओके गाईज, तर जेवायला तर चालू केलेलं आहे. तनूचा सिस्टम लावील घेतलेला आहे. फुल टाइम लागतो ना त्याला. सिस्टम बघ बाबा, ती मिनल नाही. हा हा.
या जेवायला.
का हे खपल्या वा?
या जेवायला.
हा, या बघ कसा काम. ओके काय, तर आता मस्त बीच बीच फिरून आणि जेवण बिवण करून मस्त चाल. कुठं झालं ते सांग पहिले बाबा.
ग्लोबल बीच पण नाही काय नाव आहे ना?
मंदिर कुठलं आहे ते सांग.
भगवान गौतम बुद्धांचा.
ओके, तर चला आता जाऊया तिकडं ना, मग इकडून जाऊ मग मुंबईला.
ज्या मोठी रनिंग आहे.
हा हा. ओके गाईज, तर बघू शकता किती सुंदर असा मंदिर आहे. वाव.
चायना सारखं दिसतं.
चायनामध्ये आल्यासारखं वाटतं.
हा ना.
Welcome to China. हा काय विश्व विश्व पगोडा.
इथे ना उभे
शिवाबाईचा फुल कुठे भेटला? शिवाबाई मस्त लावले रे. शिवा, पोवाला जायचंय शिरवाला.
जाम मस्त.
पोहता पोहता आली शिरवा.
ओके गाईस, तर बापा अफाट मंदिर मोठं आहे, खतरनाक खतरनाक मंदिर मोठं का ना का ना.
डान्स यो डान्स बघ, डान्स डान्स कर रे. छपरी डान्स.
ओके गाईस, चला आता झालेलं आहे गौतम बुद्धांचा इथे म्हणजे असं मंदिर नाही तो आपला इथं असं काय रे लागा ना, शांत म्हणजे 10 मिनिटं शांत ध्यान साधना, 10 मिनिटं शांत बसून ते आणि काय गौतम बुद्ध इथे मधोमध एकदम आहे तिथं अस्थि म्हणजे हाडा, त्यांची हाडा आहे तिथे. तर चला, मस्त मंदिराचं काम एक नंबर केलेलं आहे. चला गाईच, कसा वाटला, कसा वाटला?
कोणत्या आडा झोपत आलेली 10 मिनिटं.
यो पादला, यो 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 माणूस हातू तो हसू तोपत नव्हता मग जाम असा. ओके गाईस, आलेला तर मुंबईमध्ये एंटर. बांद्रा सिलिंग तिकडे समोरच आहे सीलिंग. हो हो, सूर्य किती मस्त दिसत आहे.
तुला मोबाईल कुठे ठेवलाय?
ओके गाईस, तर आलेला आता मरीन ड्राईव्ह. हो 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 हो, कसा झोपा कारले का फुल? ए अरे, इकडे बसलेली आमची अर्धी गँग मरीन.
लेकिन एक सेकंड.
आमची अर्धी गँग Marine Drive, Marine Drive. Oh my.
ए बाई, तिच्या लक्ष दे, तिथे थांबणार नाही.
ओके गाईस, ते इकडे झोपायला आलेलं आहे.
थकले रे लय ड्रायव्हिंग करून.
हा.
कंटाळा आला.
मरीन ड्राईव्हला झोपायला आलेले आहे इकडे. ही थकलेली माणसं इकडे बघू शकता. ए नानी, जोश गेला का काय? ओ हो हो सोय. अरे अरे अरे, मुलगी ऐकत नाही रे. अरे अरे अरे. गोविंदे, अरे गोविंदे, तुम्ही मरीन ड्राईव्हला मोबाईल बघायला. ये भाई, काय तपाला बसल्या, काय विषय?
नाही, हे बघ, अख्खी, हे बघ.
वैतागली गँग. ओके गाईस, तर मनीष मार्केटमध्ये आलेले आहेत. ये बा, यांना वैतागलेले आहेत ते. हे बघा, शॉपिंग चालू आहे इकडे. नानीचं कुठे गेलं? तेव्हा तिकडे शॉपिंग, तिकडे फुल शॉपिंग चालू आहे, फुल शॉपिंग. हे बा, इकडे एक फुल शॉपिंग.
काय मग घेतलं आणि तिने?
काय घेत लावली तुम्ही? हे बा, इकडे फुल शॉपिंग. बाबा बाबा, इथं तर डेंजर काम आहे या. हे बघा इकडे शॉपिंग, कानांचं, बांगड्या, पैजण, गुलाबा, सगळी चुलाबा. हे गोविंदे, फुल शॉपिंग चालू आहे. बाबा, हे लिस्ट बाबा, सगळ्यांचा फेवरेट सामान हो इथं. ओ हो, इससे तो सब <laughs> खत्म है इस पे. ओके गाईस, तर नवऱ्याची सोय चालू आहे तिकडे, बघू शकता. <laughs> नाही, पोरीला आमच्या दोरलेली आहे. ए ए, फोन चालू आहे तिकडे, काय जेवणा काय नाही. हा. 200 100, 200 100 बाबा चालू आहे तिकडे. पोरा लढताना तर लक्ष नाही रे विचार. अरे बाबा, ती पण मम्मी. चला बाबा इथे. हा, यान तुम्हाला सकाळच्या आणून सोडा लागते ना, संध्याची झाले यायला लागेल. ओके गाईस, तर आलेलं आहे, बराच टाइम झालेला आहे. 13-14 तास ट्रॅव्हलिंग करून आता फायनली आलं जेवायला. आमच्या इकडे जय मल्हार धाबा. अर्धी गँग येत आमची. चलो.
चालू आहे. सगळी वैतागलेली आहे.
आम्ही फ्रेश.
हा, फ्रेश आहे.
वैतागलो नाही.
तुम्ही नाही वैतागले, सगळे फ्रेश.
हा, एक पापड आहे ना.
आम्ही इकडे बसतो, जागा कमी झाली. ओके गाईज, चला मस्त आता मुंबई मुंबई फिरून झालं, जेवण बिवण एकदम एकदम परफेक्ट नियोजन.
मस्त मजा केली आम्ही.
ड्रायव्हर चेंज केला बरं. चला बाबा, चला गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, का आवडला, कमेंट सांगा. ब्लॉग आवडला त्याने like, share, subscribe, comment. Bye guys, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चलो गाईज, आता पुढचा ब्लॉग असेल तनू भाईचा बर्थडे. तनू दाखवतो तुम्हाला त्याचा बर्थडे. बोल गाईजला बर्थडे ला बोल.
बोल गाईजला बर्थडे.
हे बोल नाही रे.
माझा पण बर्थडे आहे त्यानंतर.
चलो गाईज.